बातमी मान्सूनची. राज्यात 26, 27, 28 जून या भागात पाऊस वाढणार. Panjabarao Dakh पंजाब डख यांच्या नव्या अंदाजानुसार 25 जूनपासून राज्यात पाऊस वाढणार आहे. डख यांनी दिलेल्या अंदाजाप्रमाणे राज्यात पाऊस सक्रिय झाला आहे, परंतु शेतकरी जोरदार व मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. 25 जूनपासून राज्यात पावसाचा जोर वाढणार असून 25 ते 30 जून दरम्यान सर्वत्र पाऊस पडणार आहे. पंजाबराव डख यांनी 25 जून ते 30 जूनच्या राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील अनेक भागात पावसाने चांगली हजेरी लावली आहे. चांगला पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे. मध्य प्रदेश, सीमाचलम भागातील आणि विदर्भातील शेतकरी अजूनही चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार 25 ते 30 जून दरम्यान राज्यात सर्वत्र चांगला पाऊस होईल आणि विदर्भातील, उत्तर महाराष्ट्रातील पेरण्या देखील होतील. पंजाबराव डख यांनी 25 जून ते 30 जून या कालावधीत सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. 26, 27, 28 जून दरम्यान राज्यात सर्वत्र पावसाचा जोर वाढणार आहे. या दरम्यान अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होईल असेही पंजाबराव डख यांनी म्हटले आहे. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.